ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. गेल्या महिनाभरापासून राहुरी शहरामध्ये भुयारी गटारी योजनेचं काम सुरू आहे. संबंधित गटार योजनेतील ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडलेत. तर नुकताच पाऊस सुरू झाल्यामुळे या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. त्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. 13 जूनला सकाळी 11च्या दरम्यान राहुरी शहरातील विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे आणि माजी उपनगराध्यक्ष RR Tanpure यांच्या नेतृत्वात नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या मांडत शहरातील नागरी सुविधांप्रकरणी जाब विचारला गेला. मुख्याधिकारी ठोंबरे यांनी या सर्वांचं म्हणणं ऐकून घेत यावर 4 ते 5 दिवसामध्ये मार्ग काढू आणि कामं मार्गी लावू असं आश्वासन दिलं.
जे राहुरी शहरामध्ये भुयारी योजनेचे जे कामं झालेले आहेत, हे काम 91 कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्याचं काम आता सुरुवात होऊन 6 महिने झाले. त्या ठिकाणी जे रस्ते खांदले गेलेले आहेत, त्या ठिकाणी जे खांदले गेलेले रस्त्यांचं त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. 40 किलोमीटरची लाईन या शहरामध्ये खोदून झालेली आहे आणि त्यापैकी 30 किलोमीटरचं संपूर्ण खोदलेल्या लाईनीचं कॉन्क्रिटीकरण त्यांनी केलेलं आहे. एक 10-15 किलोमीटरचं खोदाई करून कॉन्क्रिटीकरण करायचं राहिलेलं आहे. ते सुद्धा त्यांना तातडीने पाऊस लवकर झाल्यामुळं आणि भरपूर पाऊस पडू राहिल्यामुळं चिखल त्या ठिकाणी जास्त होतो. शाळेतले मुलं असतात, नागरिक आहे, महिला भगिनींना सुद्धा त्या ठिकाणी त्रास होतो. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या भागामध्ये जे खोदलेलं आहे त्या ठिकाणची दुरुस्त ताबडतोब करण्यात यावं अशी या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्यांना मागणी केलेली आहे.
कामं चालू आहेत आणि पावसामुळं त्यांना तेवढा त्रास होणार आहे. आता त्यांचं म्हणणं आहे का एकाएकी रोलिंग होत नाही. म्हणजे जर आपण एखादा खड्डा खांदला आणि तो जर लगेचच बुजल्या गेला तर त्याचं ते जेवढं दबायला पाहिजे ते दबत नाही, म्हणून ते खड्डे पडतात. म्हणून आता जरी खड्डे पडले असेल तर ते आम्ही दुरुस्त करून घेऊ.
याप्रसंगी विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे, माजी उपनगराध्यक्ष RR Tanpure, नगरसेवक अक्षय तनपुरे, धनंजय मेहत्रे, सोन्याबापू जगधने, सुनील पवार, अरुण साळवे, सुभाष वराळे, पडघलमल, प्रशांत वराळे, दादासाहेब तोडमल, प्रशांत आव्हाड, योगेश मुसळे, दिनेश वराळे, गजानन वराळे यांसह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.